नमस्कार, मी अश्विनी, Ashwini रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी करत आहे उपवासासाठी स्पेशल रेसिपी. त्यासाठी मी इथे पूर्वतयारी करून घेतलेली आहे. चार बटाटे उकडले आणि त्याची साल काढून किसणीने किसून घेतले. त्यानंतर साबुदाणा भिजेल एवढं पाणी घातलं आणि सात ते आठ तास तसाच ठेवला. इथे मी भिजवलेला अडीच वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि यासाठी बटाटे पण मोठेच वापरलेले आहे. त्यानंतर नऊ ते दहा हिरवी मिरची जाडसर वाटलेली, भाजलेल्या शेंगदाण्याचा एक वाटी कूट, चवीनुसार मीठ, त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस, दोन चमचे साखर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करते आणि त्याचा गोळा करून घेते. व्यवस्थित चिकटपणा आलेला आहे. हातावर थोडंसं साजूक तूप टाकते जेणेकरून ते हाताला चिकटणार नाही. आता एक छोटासा गोळा घेते आणि त्याला लांबट आकार देते. त्यानंतर त्याला जागीच चपटा करून घेते. त्याला अशा पद्धतीने होल पाडून घेते जेणेकरून ते आतपर्यंत तळल्या जाणार. तळण्यासाठी कढईमध्ये मी साजूक तूप टाकते. पहिले मोठा गॅस ठेवून साजूक तूप गरम करून घेतलं, कारण हे ओलसर असल्यामुळे ते टाकल्यानंतर ताव कमी होतो. आता मी मध्यम आचेवर तळून घेते. जर आपण बारीक गॅस केला तर ते व्यवस्थित तळल्या जाणार नाही. आता पलटत आपल्याला हे गोल्डन फ्राय करून घ्यायचे जेणेकरून ते मस्त खुसखुशीत लागणार. एवढा लालसर रंग आला की आपल्याला काढून घ्यायचे. आता आपल्या आवडीनुसार हे आपण दह्यासोबतही खाऊ शकतो किंवा चटणीसोबत. ह्या नवरात्रीला तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.